नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी. आज तुम्हाला 5 ते 3 या टिपक्यांची खूपच सुरेख आणि सुंदर अशी कमळाची रांगोळी काढून दाखवणार आहे. त्यासाठी आपण आधी टिपके मांडून घ्यायचे आहेत 5 ते 3, अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने. चला तर मग आता आपले टिपके मांडून झाले आहेत. याच्यानंतर आपण त्याला 3-3 टिपके जे बाहेरच्या साईडचे आहेत त्याला आपण जोडून एक गोल तयार करून घेणार आहोत. चला तर आता आतल्या साईडला आपण सुंदर असं कमळ आणि दोन त्याचे पानं काढणार आहोत. तर काढून घेऊयात आधी आपण कमळ आणि त्याला नंतर आपण रंगसुद्धा भरून घेणार आहोत. चला तर मग काढून घेऊयात. चला तर कमळ तर काढून झाला आहे, तर आपण त्याला आता रंग भरून घेणार आहोत. कमळाला आपण भगवा रंग देत आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण पूर्णच पाकळ्यांना हा रंग देऊन घेणार आहोत. खालच्या दोन्ही पाकळ्यांना आपण हिरवा रंग देऊन घेणार आहोत. व त्याच्या कमळाच्या बाजूला गोलाकारात पांढरा रंग हा भरून घेणार आहोत आपण, अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने.
तर आता आपण प्रत्येकाच साईडला अशा प्रकारचे पान हे काढून घेणार आहोत. टोटल आपण 6 पानं काढणार आहोत. तर त्याच्या आधी आपण कमळाच्या मध्ये अशा प्रकारे पेन्सिलच्या सहाय्याने आपण पाकळ्या काढून घेणार आहोत. चला तर अशा प्रकारे आपल्या 6 पाकळ्या ह्या काढून कंप्लीट होणार आहेत. आता आपण त्यालाही रेघा काढून घेणार आहोत अशा प्रकारच्या. चला तर मग काढून घेऊयात.
आता रेघा काढून झाल्याच्यानंतर दोन पानाच्या मध्ये आपण चक्री काढून घेणार आहोत गोलाकार. तर आता आपण प्रत्येकच साईडला अशा पद्धतीची चक्रीही काढून घ्यायची आहे. चक्री काढून झाल्याच्यानंतर आपण कमळामध्ये आणखीन एक शेडिंग देत आहोत. अजून थोडंसं असं उठावदार दिसेल यासाठी. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार होत आहे. तर यानंतर आपण प्रत्येक चक्रीसमोर एक एक पांढऱ्या रंगाचा टिपका हा ठेवलेला आहे.
व अशा पद्धतीने आपण 5-5 टिपके देऊन हा अशा प्रकारचं फूल काढून घेत आहोत. रांगोळी नक्की आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much for watching this video. Thanks a lot. तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी आता कंप्लीट होत आहे. Thank you, thank you so much, thanks a lot.